बेरोजगार तरुणांसाठी 7 लाखाचं कर्ज. 2025 मध्ये स्वतःचा बिझनेस करा सुरू. यासाठी कोणते तरुण पात्र असणार आहेत, कागदपत्रे कोणती लागणार आहेत, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आपण बेरोजगार आहात का? आपणास नोकरी मिळत नाही, मग आता दुसऱ्याची वाट न पाहता स्वतःचा बिझनेस सुरू करा. कारण आता सरकार देत आहे 7 लाखापर्यंत कर्ज, तेही बिनधास्त, कमी व्याजात आणि सोप्या अटीमध्ये. होय, मी आहे प्रधानमंत्री युवा उद्यमी योजना 2025. तर ही योजना युवासाठी असणार आहे. तर योजनेची वैशिष्ट्ये म्हणजे बेरोजगार तरुण तरुणासाठी 7 लाखापर्यंत बिनगहाण कर्ज मिळणार आहे, काही गहाण न ठेवता. बिझनेस सुरू करण्यासाठी आर्थिक मदत सरकारकडून मिळणार आहे. मार्गदर्शन व प्रशिक्षण सुविधा मिळणार आहेत. कमी व्याजदराने परतफेडीचं मोकळं वेळापत्रक असणार आहे. यासाठी पात्रता म्हणजे उमेदवार भारतीय असावा, त्याचे वय 18 ते 35 वर्षे असावी, बेरोजगार असावा, व्यवसाय करण्याची इच्छा असावी, बँक खाते आणि आधार कार्ड असावं. यासाठी कागदपत्रे म्हणजे आधार कार्ड, पासपोर्ट साईज फोटो, व्यवसाय योजनेची माहिती, बँक पासबुक, पॅन कार्ड, शिक्षण प्रमाणपत्र जर आवश्यक असेल तर. तर अर्ज करण्याची पद्धतमध्ये जवळच्या राष्ट्रीयकृत बँकेत संपर्क करायचा आहे. युथ बिझनेस लोन फॉर्म भरायचा आहे. आवश्यक कागदपत्र जोडून द्यायचे आहेत. प्रोजेक्ट रिपोर्ट तयार ठेवायचा आहे. मंजुरीनंतर 7-15 दिवसात कर्ज आपणास खात्यात मिळणार आहे. तर योजनेचा फायदा घेण्यासाठी कोणताही एजंट नको. प्रोजेक्ट रिपोर्ट तुमच्या व्यवसाय कल्पनेवर आधारित तयार करायचा आहे. बेरोजगार जे आहेत, ज्यांना नोकरी नाही, त्यांनाही सुवर्ण संधी असणार आहेत. अशा मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर अशाच अपडेटसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.